उज्वल निकम यांना हटवा, संतोष देशमुख प्रकरणातील आरोपींची आता मागणी आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात 7 पैकी 5 सह आरोपींनी विशेष सरकारी वकील उज्वल निकम यांना खटल्याच्या कामकाजापासून हटवावे अशी मागणी करणारा अर्ज शुक्रवारी दाखल केला आहे. निकम यांचे एका राजकीय पक्षाशी संबंध असल्याने त्यांना हटवावे असा युक्तिवाद करण्यात आला आहे. या अर्जात या प्रकरणातील मुख्य आरोपी व माजी परळी नगर परिषद अध्यक्ष वाल्मिक कराड तसेच सहआरोपी विष्णू साठे यांचा समावेश आहे. या अर्जाला विरोध करताना सहाय्यक विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट BD Kolhe यांनी न्यायालयाकडे अर्ज फेटाळण्याची मागणी केली आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी 23 डिसेंबर रोजी होणार असून त्याच दिवशी सर्व आरोपींविरोधात आरोपी निश्चित होण्याची शक्यता आहे. दरम्यान न्यायालयाने सहआरोपी विष्णू साठे याचा जामीन अर्जावरचे म्हणणे ऐकून घेतले. साठे याच्या वकिलाने युक्तिवाद करताना सांगितले की पहिल्या 2 गुन्ह्यात साठे यांचे नाव नव्हते, तसेच त्यांचा कोणताही पूर्व गुन्हेगारी इतिहास नाही. सरकारी पक्षाने या जामीन अर्जाला तीव्र विरोध करताना साठे यांनी अवादा ऊर्जा कंपनीच्या अधिकाऱ्याकडे वारंवार खंडणी मागणी केली. गुन्ह्यात त्याचा सक्रिय सहभाग असल्याने न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. संतोष देशमुख यांचे 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण करून त्यांना अमानुषपणे मारहाण करून छळ करून ठार करण्यात आले. अवादा एनर्जी या खाजगी ऊर्जा कंपनीकडून कोट्यावधी रुपयांची खंडणी उकळण्याच्या प्रयत्नाला देशमुख यांनी विरोध केला होता. त्यातूनच हा कट रचून हत्या करण्यात आल्याचा आरोप सरकारी पक्षाकडून करण्यात आला आहे. उज्ज्वल.